नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज मी युकेला माझ्या मुलीजवळ आले आहे, तर तिथे आमच्या जावई बापूंनी आणले खेकडे. खेकडे आपल्या भारतात मिळतात तसेच होते, पण ते अशा पॅकेटमध्ये बर्फामध्ये होते. खेकडे मोठे होते आणि अशा प्रकारे रबरने बांधले होते. मी रबर खोलला तेव्हा अशा प्रकारे ते बांधले होते. ह्याचा कलर आपल्या गावठी खेकड्यांसारखाच काळा होता, परंतु ते मला समुद्री खेकडे असेच वाटत होते. हा खेकडा मोठा असल्यामुळे मी एकाच खेकड्याचे कालवण करायचे ठरवले. मी खेकडे साफ केले आणि त्याच्या अशा प्रकारे तुकडे करून घेतले. हे डेंगे होते ते मी थोडे हातोडीने फोडून घेतले, म्हणजे कालवणातील खेकडे खायला सोपे जातात. हे लहान लेंगे होते, त्यांना मी मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून त्यांचे रसपाट काढणार आहे आणि मोठे डेंगे मी कालवणात घालणार आहे. हे पहा, थोडेसे गरम पाणी घालून मी हे लेंगे वाटून घेतले. हे पहा, इथे लेंगे वाटून झाले आहेत. ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि नंतर वरचे पाणी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्या रसपाटामुळे आमटीला छान चव येते आणि ह्या रसपाटामुळे आमटी जाड व्हायला मदत होते. आणि खाली ज्या खेकड्यांच्या कवचा असतात त्या टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर आपण खेकड्यामध्ये मीठ घालून घेऊयात, नंतर हळद आणि नंतर लाल तिखट. हे सर्व मसाले खेकड्यांना पाच मिनिटे लावून घेऊयात आणि पाच ते दहा मिनिटे तसेच ठेवूयात. त्यानंतर वाटण तयार करूया. एक वाटी खोबरे, एक मोठा कांदा, तीन ते चार लसूण पाकळ्या, एक इंच आले, कोथिंबिरीचे देठ आणि एक ते दोन हिरव्या मिरच्या. खोबऱ्याच्या कातळ्या मी प्रथम मिक्सरवर बारीक करून नंतर भाजणार आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून तेल गरम झाले की कांदा घालूयात. कांदा छान परतून घेऊयात. कांदा लालसर होत आला की घालूयात आले, लसूण, ओली मिरची, ओली कोथिंबिरीचे देठ. हे सर्व परतून नंतर वाटून घेतलेल्या कातळ्या घालूयात. कोणत्या पदार्थाचे म्हणजे चिकन, मटन, इवन सर्व प्रकारच्या कडधान्यांच्या आमट्या करताना खोबरे छान भाजले गेले पाहिजे, म्हणजे आमटीला छान चव येते. हे पहा, अशा प्रकारे वाटण छान खरपूस भाजायचे आहे. नंतर त्यात दोन चमचे गरम मसाला घालूयात आणि वाटण वाटून घेऊयात. एका पातेल्यात दोन चमचे तेल घालूयात.
हे पहा, मी फोडणीसाठी कांदा टोमॅटो घेतला आहे. तेल गरम झालेले आहे. बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदा छान परतून झाला की घालूयात दोन चमचे कांदा लसूण मसाला. आपण घरात तयार केलेला कोणताही मसाला घालू शकता. मसाला कांदा तेलावर छान परतून घेऊयात. नंतर टोमॅटो घालून परतून घेऊयात. नंतर मसाला लावून ठेवलेले खेकडे घालून गरम थोडेसे पाणी घालूयात. पाणी जास्त घालायचे नाही. झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ आणूयात. हे खेकडे छान शिजले आहेत. त्यानंतर रसपाट घालूयात आणि छान ढवळून घेऊयात. परत पाच मिनिटे झाकण ठेवून वाफ आणूयात. पाच ते दहा मिनिटांनंतर वाटण घालूयात. खेकड्याचा रस्सा जरा जाडसरच ठेवायचा, पातळ झाला की त्याची चव बिघडते. पावसाळ्यात खेकड्यांचा रस्सा खायची वेगळीच मजा असते. रस्सा छान शिजला गेला आहे. वरून बारीक चिरलेली ओली कोथिंबीर घालूयात. अशा प्रकारे आपणही खेकड्याचे कालवण करून पहा. कसे झाले ते नक्की कमेंट करून कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.